आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 shaktipeeth आहेत आणि या 3.5 शक्तिपीठापैकी कोल्हापूरची आई अंबाबाई. तर बांधवांनो, या ठिकाणी साक्षात आदिमाया शक्ती की ज्याने अखंड विश्वच निर्माण केलं, देवी देवतांना निर्माण करणारी माता, त्या ठिकाणी आदिमाया शक्ती, भव्य असं मंदिर आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी. तर बांधवांनो, या मंदिरामध्ये 75 वर्ष आई अंबाबाईची मूर्ती नव्हती, हे मंदिर खाली होतं. हे अक्षरशः ऐकून आपल्याला कानात तेल ओतल्यासारखं ज्या वेदना होत्यात तसं आपल्याला वाटतंय. तर बांधवांनो, अशी काय घटना घडली होती की आई अंबाबाईची मूर्ती 75 वर्ष ही लपून ठेवावी लागली होती. तर बांधवांनो, आणि परत ही मूर्ती प्रस्थापित कधी केली, असा एक रहस्यमय इतिहास या मंदिराचा आज आपण जाणून घेणार आहोत. जाणून इतिहास घेतल्यानंतर बांधवांनो, हिंदू जागी होण्याची गरज आहे हे नक्की आपल्याला कळेल, कारण आज परिस्थिती परत तशी उद्भवायला लागलेली आहे. तर बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, आदिलशाहच्या काळात काही पुजाऱ्यांनी कपिल तीर्थाच्या ठिकाणी ही मूर्ती लपून ठेवली होती आणि तो काळ होता मुघलांचा. कारण अखंड हिंदुस्थानवरती आपलं राज्य प्रस्थापित करण्यासाठी मुघलांनी मोहिमा हाती घेतल्या होत्या. तो काळ होता अत्यंत धामधुमीचा होता. त्याच काळामध्ये बांधवांनो, आपल्या हिंदूंची 3500 मंदिरं या मोगलांनी पाडल्या आणि त्या ठिकाणी मस्जिदी उभ्या केलेल्या होत्या. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी हिंदूंचं मंदिर दिसल त्या ठिकाणी मुघल जाऊन ते मंदिर पाडत होते आणि मस्जिदी बांधण्याचं काम चालू होतं. त्याच काळामध्ये बांधवांनो, या काळात मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून त्यावेळच्या पुजाऱ्यांनी तो निर्णय घेतला होता. आणि हा काळ संपल्यानंतर करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती पुनर्स्थापना करण्यात आली कोल्हापूरच्या छत्रपतींच्या हस्ते. ही ऐतिहासिक घटना आहे आणि त्याला एक वेगळं महत्त्व आहे. आणि याच घटनेची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, कोल्हापूरच्या आदिमाया शक्ती अंबाबाईच्या पुनर्स्थापनेचा दिवस म्हणजे 26 सप्टेंबर 1715 ही जी घटना आहे ती कोल्हापूरच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाची. ही जी घटना आहे त्या दिवशी घडली नसती तर आपल्या कोल्हापूर आपल्याला पाहावयास भेटलं नसतं. बांधवांनो, मुघलांच्या काळाच्या अगोदर आदिलशहाचं राज्य होतं आणि त्याच काळात ही मूर्ती गाभाऱ्यातून हलवून पुजाऱ्यांनी आपल्या घरी ठेवली, तर काही कागदपत्रात कपिलेश्वर मंदिराच्या पाठीमागं ठेवली असा उल्लेख आहे. या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर कपिलेश्वर मंदिराच्या पाठीमागं आई भवानीचं एक प्राचीन मंदिर आहे आणि बांधवांनो, त्याच ठिकाणी एक उचकटलेला दगड आहे आणि त्या ठिकाणी ही मूर्ती ठेवली होती असं मानलं जातं. काही कागदपत्रांच्या आधारावरती ही मूर्ती पुजाऱ्यांच्या घरी ठेवली होती असंही सांगितलं जातं. परंतु कुठं ठेवली याच्यापेक्षा धामधुमीच्या काळात ही मूर्ती सुरक्षित ठेवली हे महत्त्वाचं. तर बांधवांनो, कागदपत्राच्या आधारे ही मूर्ती 75 वर्ष मंदिरात नव्हतीच असाच एक संदर्भ पाहायला मिळतो आपल्याला. 75 वर्ष मूर्ती मंदिरात नसलेल्या अवस्थेत छत्रपती शिवरायांनी भेट दिल्याचा संदर्भ त्या ठिकाणी भेटत नाही किंवा त्या काळात मोठ्या व्यक्ती त्या ठिकाणी आल्याचाही संकेत मिळत नाही. परंतु हे मंदिर कधी प्रकाशात आलं तर बांधवांनो, 26 सप्टेंबर 1715 हा तो भाग्यशाली दिवस आणि याच दिवशी ही मूर्ती प्रतिस्थापित केल्याचं कागदपत्र मिळतात. आणि बांधवांनो, त्याच्यामध्ये शिदोजीराव हिंदूराव घोरपडे हे जे घराणे आहे, या घराण्याला कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे दुसरे यांनी दिलेले एक पत्र त्या ठिकाणी मिळतं. आणि याच कागदपत्राचा संदर्भ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यात लिहिलंय की धामधुमीच्या काळात श्रींची मूर्ती आपले स्थान सोडून इतरत्र ठेवण्यात आली होती. तर बांधवांनो, नरहरपंत सावगावकर या एका ग्रस्ताच्या स्वप्नात येऊन देवीने सांगितलं की राज्यात परिस्थिती चांगली आहे, मला आता स्वस्थळी बसायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली. त्यावेळी नरहर भटाने त्यावेळी कोल्हापूरची राजधानी पन्हाळ्याला होती. बांधवांनो, जे स्वप्न आहे तर छत्रपतींच्या कानावर घातलं आणि छत्रपतींनी अत्यंत विश्वासवाच्या सरदाराला म्हणजेच शिदोजीराव हिंदूराव घोरपडे, त्यांचं जुनं जे नाव बांधवांनो प्रसिद्ध म्हणजे गजेंद्रगडकर सरकार म्हणून ओळखलं जातं. आणि बांधवांनो, या प्रामाणिक महापराक्रमी सरदाराला ही जबाबदारी सोपवली आणि नंतर त्यांनी लपवलेली मूर्ती काढून गाभाऱ्यामध्ये स्थापित केली. बांधवांनो, तो वार होता सोमवारी 26 सप्टेंबर 1715. बांधवांनंतर 1723 साली छत्रपतींनी या मंदिराचा प्रधान पदाचा जो अधिकार आहे तो घोरपडे घराण्याला दिला. देवीच्या विड्याचा अधिकार दिला त्यांना. आणि बांधवांनो, शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी आज सुद्धा बांधवांनो नवरात्रामध्ये देवीचा रोजचा विडा सन्मानपूर्वक घोरपडे घराण्याकडून पोचवला जातो बघा, म्हणजे त्यांचे वंशज आताचे. मंदिराचा कुठलाही धार्मिक कार्यक्रम असू द्या, त्यांना आमंत्रण हे दिलंच जातं पहिलं. बांधवांनो, त्या काळी मंदिराच्या पूजेची जबाबदारी आंध्र प्रदेशच्या महामुनी नावाच्या घराण्याकडे होती. हीच जी आदिमायेची मूर्ती, आई अंबाबाईची मूर्ती, प्राणपणानं मूर्ती जपली.
या मुनेश्वर कुटुंबानं. आणि बांधवांनो, ही जी माहिती नंतर पुढे 2015 जवळजवळ 300 वर्षाचा काळ गेला होता, हा लोकांच्यापर्यंत विषय गेलाच नव्हता. परंतु भारतीय इतिहास संकलन कोल्हापूर यांनी एक कार्यक्रम करवीर वाचनालयात घेतला होता 2015ला. आणि बांधवांनो, त्यावेळेला माहीत झालं, हा इतिहास पुढं आला आणि जवळजवळ ह्या गोष्टीला 308 वर्षाचा काळ निघून गेला. बांधवांनो, त्यावेळी या पुजारानं मूर्ती लपवली म्हणून आज आपल्याला हे कोल्हापूर दिसते आणि आदिमायाचं मंदिर हे दिसते. तर बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगतोय, आपल्याला जर हिंदू धर्म आपला सुरक्षित ठेवायचा असेल तर आपल्या देवी देवतांची पूजा करा, संघटित व्हा. आणि बांधवांनो, अंधश्रद्धा आपल्या देवांना अजिबात म्हणू नका, तरच आपला धर्म टिकेल. ज्या ज्या भागामध्ये देवी देवतांची मंदिरं बांधतात बांधवांनो, ज्या ज्या गावामध्ये बांधली जातात त्या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा आणि आपली भव्य अशी मंदिरं उभी करा आपली संस्कृती टिकवण्यासाठी, धर्म टिकवण्यासाठी. बांधवांना, आज देशामध्ये काय परिस्थिती चालली आपण पहा. हा व्हिडिओ कुठला जातीवादी बनवत नाही, मी स्वतः एक धारकरी. महाराष्ट्राला, देशाला वाचू शकतो तो फक्त हिंदूच आणि हिंदूच संस्कृती. म्हणून बांधवांना आज खरंच विचार केला तर हिंदूच हिंदूंच्या विरोधात उभा राहिलाय, हिंदूच हिंदूंची टीका करतोय. तर बांधवांनो, असं होता कामा नये, संघटित व्हा. आणि बांधवांनो, संघटित होऊन जर लढलो आपण तरच आपण जिंकून आपला धर्म टिकेल. आपला हिंदू धर्म म्हणजे प्रत्यक्ष देवी देवतांनी तयार केलेला हा धर्म आहे. बांधवांनो, कोल्हापूरला अवश्य जा नवरात्र काळामध्ये, आपल्याला वेळ मिळेल तेव्हा जा आणि आई अंबाबाईचं आपण दर्शन नक्की. प्रत्येक संकटातून आपली मुक्तता होईल, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये येईल. बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा आम्हाला आणि जय श्रीराम अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या.